अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
कबनूरमधील वरिष्ठ व्यवस्थापकाच्या निर्घृण हत्येचं कोडं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अवघ्या 8 तासामध्ये उलगडलं आहे. फेड बँक गोल्ड लोन बँकेचे अधिकारी अभिनंदन कोल्हापुरे यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. बारमधील किरकोळ वादातून या भयंकर खुनाला सुरुवात झाल्याचं संशयितांनी चौकशीमध्ये कबूल केलं आहे. पोलिसांनी चौंडेश्वरी फाट्याजवळ सापळा रचून आरोपींना पकडण्यात यश मिळवलं असून या घटनेनं संपूर्ण कबनूर परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. फेड बँक गोल्ड लोन बँकेचा वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक अभिनंदन जयपाल कोल्हापुरे, वय 44, राहणार इंदिरा हाऊसिंग सोसायटी कबनूर याच्या खुनाच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Kolhapur च्या पथकाने अवघ्या 8 तासामध्ये छडा लावला. या प्रकरणी पंकज संजय चव्हाण वय 27, राहणार फॅक्टरी रोड कबनूर, रोहित जगन्नाथ कोळेकर वय 24, राहणार श्रद्धा हायस्कूल शेजारी कागल, विशाल राजू लोंढे वय 31 आणि आदित्य संजय पवार वय 21, दोघे राहणार लालनगर या 4 जणांना अटक केली आहे. बारमध्ये झालेल्या वादातूनच अभिनंदन कोल्हापुरे वाचा गेम करण्यात आल्याची कबुली त्यांनी दिली आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, अभिनंदन Kolhapur हे फेड बँक गोल्ड लोन या बँकेमध्ये वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक म्हणून कार्यरत होता. सोमवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास 3 ते 4 मित्रांसह पंकज चव्हाण हा अभिनंदन याच्या घरी आला. त्याने हॉटेल वैशाली येथे भांडण झाले असून अभिनंदन याला पोलीस ठाण्यात घेऊन जायचे असल्याचे सांगून आपल्यासोबत नेले होते. बराच वेळा झाला तरी अभिनंदन न परतल्याने डॉक्टर अभिषेक हे वडिलांसोबत पंकज चव्हाण याच्या घरी गेले. त्या ठिकाणी पंकजचा भाऊ वडिलांना विचारले असता पंकज घरात नसल्याचे समजले. भावाने फोन लावला असता पंकजने तो रुई फाटा येथे असल्याचे सांगितले. त्याला तेथे थांबण्यास सांगून डॉक्टर अभिषेक व पंकजचा भाऊ सूरज हे दोघेजण रात्री 2 वाजण्याच्या सुमारास मोटरसायकलवरून रुई फाटा येथे जात असताना कबनूरपासून थोड्या अंतरावर असलेल्या पेट्रोल पंपाजवळ अभिनंदन हे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडल्याचे दिसून आले. डॉक्टर अभिषेक यांनी जाऊन पाहणी केली असता अभिनंदन यांच्या डोक्यामध्ये गंभीर दुखापत झाल्याचे तसेच जवळच सिमेंटचा गोलाकार पाईप पडल्याचे दिसून आले. डॉक्टर अभिषेक यांनी तपासून पाहिले असता अभिनंदन याचा मृत्यू झाल्याचे समजले. तर सूरजने फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता पंकजचा फोन बंद होता. त्यामुळे डॉक्टर अभिषेक यांनी अभिनंदन याला घरातून बोलावून नेऊन त्याचा Kolhapur रोडवर खून केल्याप्रकरणी पंकज चव्हाण याच्यासह 5 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला. घटनेची माहिती समजल्यानंतर शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी भेट देऊन पाहणी करत माहिती जाणून घेतली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Kolhapur पथकाकडून तपासाची चक्रे गतिमान करून शोध सुरू असताना पंकज चव्हाण व त्याचे साथीदार जयसिंगपूर रोडवरील चौंडेश्वरी फाटा या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून चौघांना ताब्यात घेण्यात आले.
त्यांच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये कबनूर परिसरातील हॉटेल वैशाली येथे रोहित कोळेकर हा वेटर म्हणून काम करतो. त्या ठिकाणी त्याचा अभिनंदन कोल्हापुरे याच्याशी वाद झाला होता. कोल्हापुरे याने कोळेकर याला शिवीगाळ केल्याच्या रागातून त्याच्या साथीदारांच्या मदतीने खून केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड करीत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे, पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगुले व सायबर पोलीस ठाण्याकडील सुरेश राठोड यांच्या पथकाने ही कामगिरी केली.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.